नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाडचे जय हिंद असोसिएशनचे कार्य आदर्शवत, खासदार आण्णासाहेब जोल्ले. स्वागत कमानीवर जय जवान जय किसान मूर्ती प्रतिष्ठापना. एकसंबा वार्ताहर. सैनिक परंपरा सांभाळत असलेल्या मलिकवाड गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेल्या आजी माजी सैनिकांची जय हिंद असोसिएशन ही संघटना ग्रामीण भागात आदर्शवत ठरत असून या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्य घडावे असे मत खासदार आण्णासाहेब जोल्ले यांनी व्यक्त केले. ते मलिकवाड येथील जय हिंद असोसिएशनच्या जय जवान जय किसान स्वागत कमानीवर किसान आणि जवान मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी जय हिंद असोसिएशनचे अध्यक्ष लक्ष्मण उंदुरे होते. खासदार जोल्ले पुढे बोलताना म्हणाले, मलिकवाड सारख्या ग्रामीण भागातून देशसेवेसाठी भारतीय सैन्य दलात भरती होणाऱ्या जवानांची संख्या बघितल्यास अभिमान वाटतो. अशाच सैनिकांच्या माध्यमातून या भागातील आणखी युवक युवती देशसेवेसाठी भारतीय सैन्य दलात दाखल व्हावेत यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. तसेच अशा संघटनांच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्य हाती घेण्यात यावीत, यासाठी जोल्ले ग्रुप कायम मदतीसाठी पुढाकार घेईल. तसेच मलिकवाडचे नाव सैनिक मलिकवाड असे करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न व्हावा. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून खासदार आण्णासाहेब जोल्ले आणि ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे यांच्या हस्ते सांकेतिक रूपात जय जवान जय किसान मूर्तीची प्रतिष्ठापना कार्यक्रमाला चालना देण्यात आली. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील, माजी सैनिक DG Naik, Laxman Undure यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास हालशुगरचे संचालक शरद जंगटे, सुनीलराव देशपांडे, एकसंबा जिजामाता पतसंस्थेचे महादेव राय जाधव, मिथुन देशपांडे, संतोष कट्टीकर, गोपाळ ठोंबरे, अण्णासो पाटील, दिनकर गुडे, श्रीकांत सुतार, पांडुरंग पाटील, संतोष करजगे, दादासाहेब कोळी, DG Naik, Prakashrao Deshpande, Saifuddin Mulla, Mahadev Khot, Yunus Pinjari यांच्यासह शेकडो आजी माजी सैनिक, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन MB Kerure यांनी तर पांडुरंग पाटील यांनी आभार मानले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.